नमस्कार. आता नंदिनीच्या हातातून तो हँडमोल्ड पडतो आणि तो तुटतो. आता जीवाला ते बघून मोठा धक्काच बसतो. जीवा नंदिनीवर खूप ओरडतो, ही माझ्या प्रेमाची शेवटची निशाणी होती आणि तीसुद्धा तू तोडून टाकलीस. अजिबात हात लावू नकोस, लांब हो तू. तिच्यावर खूप ओरडतो. आता नंदिनीला वाईट वाटतं. त्यानंतर नंदिनी विचार करते की खरंच यांचं एकतर्फी प्रेम नव्हतंच, यांचं दोघांचंही एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. मग असं माझ्याशी लग्न करून ते या नात्यामध्ये उगाच गुंतले गेले आहेत, त्यांना वेगळं केलं पाहिजे. उगाच त्यांना त्रास होतोय, त्यामुळे मी नाही आता त्यांना त्रास होत बघू शकत, मी त्यांना वेगळं करते. असं म्हणून नंदिनी तिच्या हातात असणारं घड्याळ तिथे काढून ठेवते आणि नंदिनी कुठेतरी निघून जाते, जीवाला सोडून निघून जाते. तिने मनाशी ठरवलेलं असतं की जीवाला आता या नात्यातून मोकळं करायचं, त्याला डिवोर्स देऊन त्याला वेगळं करायचं. आता नंदिनी निघून जाते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी जीवा उठतो आणि बघतो तर नंदिनी तिथे नसते, म्हणून तो ते घड्याळाचा अलार्म वाजवतो. तर तो अलार्म तिथेच वाजतो. तो बघतो तर काय, तिथेच बाजूलाच ते घड्याळ असतं. तो म्हणतो, नंदिनीचं घड्याळ इथे, नंदिनी घड्याळ न घालता गेली वाटतं, नंदिनी गेली कुठे? म्हणून तो फोन लावतो, पण नंदिनीचा फोनसुद्धा लागत नसतो. त्यानंतर तो किचनमध्ये येऊन आईला विचारतो, तेव्हा ती म्हणते, नाही रे, सकाळपासून ती किचनमध्ये सुद्धा आली नाही आहे, मला वाटलं उठली नसेल. तेव्हा जीवा म्हणतो, नाही, ती रूममध्ये सुद्धा नाही आहे, गेली कुठे नंदिनी? आता मालिनी काव्याला विचारते, अगं नंदिनी ताई कुठे आहे तुझी? काव्या म्हणते, मला नाही माहीत, ती रूममध्ये असेल. तेव्हा मालिनी म्हणते, रूममध्ये नाही आहे ती. तेव्हा काव्या म्हणते, रूममध्ये नाही आहे ताई, मग कुठे गेली ताई? तेव्हा आता सगळ्यांना समजतं की नंदिनी रूममध्ये नाही आहे, नंदिनी घरातच नाही आहे. सर्वजण नंदिनीला शोधत असतात, तिला फोन लावत असतात, पण तिचा फोन लागत नसतो. तेव्हा काव्या म्हणते, काय झालं जीवा, तुमची भांडणं झाली आहेत का रात्री? काय झालं काय नक्की? माझी ताई कुठे गेली? माझ्या ताईला काही झालं ना तर बघा. तेव्हा मालिनी म्हणते, अगं काव्या शांत हो, त्यालासुद्धा माहीत नाही, तो झोपला होता, सकाळी उठून त्याने बघितलं तेव्हा त्याला कळलं की नंदिनी घरात नाही आहे म्हणून. तेव्हा काव्या म्हणते, असं कसं, तुम्ही तिचा नवरा आहात ना, मग तुम्हाला लक्ष ठेवायला नको तुमच्या बायकोवर? बायको काय करते, कुठे जाते? तेव्हा आता जीवा तिच्याकडे बघतच राहतो. काव्या म्हणते, मी शोधून आणते माझ्या ताईला. आणि काव्या ही बाहेर पडते. तेव्हा पार्थ म्हणतो, थांबा थांबा काव्या, मी तुमच्यासोबत येतो. काव्या म्हणते, नको, मला कोणाचीही गरज नाही आहे, मी माझ्या बहिणीला शोधून आणेन. आणि काव्या आता नंदिनीला शोधायला निघालेली असते. तर आता इकडे अचानक जीवाच्या छातीत दुखायला लागतं आणि जीवा खालीच कोसळतो. तेव्हा पार्थ मालिनी जोरात ओरडतात, जीवा जीवा जीवा, काय होतंय तुला? जीवाच्या खूप दुखत असतं. आता लगेच मालिनी मिथुनला बोलते, भाऊजी डॉक्टरांना बोलवा. मिथुन लगेच डॉक्टरांना फोन करून बोलावून घेतो आणि डॉक्टर चेक करतात, बघतात तर काय, जीवाला हार्ट अटॅक आलेला असतो. आता मालिनी, पार्थ, घरातले सर्वच जण खूप घाबरतात. मालिनी म्हणते, कुठे गेली असेल ही नंदिनी, अशी अचानक कुठे गायब झाली? जीवाला किती त्रास होतोय एवढं पण कळत नाही का तिला? तर आता नंदिनी परत येईल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.